आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाच डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. पाच डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस असतो. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये हा दिवस सुरू केला, ज्याचे उद्दिष्ट समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासात स्वयंसेवकांच्या योगदानाला मान्यता देणे आहे. स्वयंसेवक हे समाजातील गरजू घटकांसाठी निस्वार्थपणे कार्य करतात. शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण संरक्षण, आपत्ती निवारण आणि सामाजिक न्याय यासारख्या क्षेत्रांमध्ये त्यांचे काम अत्यंत महत्त्वाचे असते. त्यानंतर जागतिक मृदा दिन. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार चौदा मध्ये या दिवसाची घोषणा केली, ज्याचे उद्दिष्ट मातीच्या संरक्षणाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे आणि मृदा गुणवत्तेसाठी जागरूकता निर्माण करणे आहे. माती ही पृथ्वीवरील जीवनाचा पाया आहे. ती पिकांचे उत्पादन, पाण्याचा साठा, पर्यावरणाचे संतुलन आणि जैवविविधतेचे रक्षण करते. मात्र अत्याधुनिक रासायनिक खते, वनांचा ऱ्हास आणि प्रदूषण यामुळे मातीची गुणवत्ता खालावत आहे. पाच डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. अठराशे अठ्ठेचाळीस राष्ट्राध्यक्ष जेम्स पॉल्क यांनी कॅलिफोर्नियामध्ये मोठ्या प्रमाणात सोन्याचे शोध लागल्याची घोषणा यू एस काँग्रेसला दिलेल्या भाषणात केली. एकोणावीसशे सहा राष्ट्रीय विमा कंपनीची स्थापना झाली. एकोणीसशे बत्तीस जर्मनीत जन्मलेल्या आणि स्विस नागरिक अल्बर्ट आईन्स्टाईन यांना अमेरिकेचा व्हिसा मंजूर झाला. एकोणीसशे पंचेचाळीस फ्लाईट नाईन्टीन टी बी एमचे स्क्वॉड्रन फ्लोरिडाहून निघालेले यू एस नेव्हीचे अव्हेंजर विमान बर्मुडा ट्रायंगलमध्ये गायब झाले. एकोणीसशे सत्तावन्न इंडोनेशियन राष्ट्राध्यक्ष सुकार्नो यांनी सर्व डच नागरिकांना हद्दपार केले. एकोणीसशे अठ्ठावन्न युनायटेड किंगडममध्ये क्वीन एलिझाबेथ टू यांनी ब्रिस्टल ते एडनबर्गला केलेल्या कॉलमध्ये लॉर्ड प्रोव्होस्टशी बोलताना subscriber trunk dialling S T डीचे उद्घाटन केले. एकोणावीसशे एकोणनव्वद फ्रान्सच्या टी जी व्ही रेल्वेने ताशी चारशे ब्याऐंशी पॉईंट चार किमी गती गाठून विश्वविक्रम केला. एकोणीसशे पंच्याऐंशी आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिन. दोन हजार चौदा जागतिक मृदा दिवस. दोन हजार सोळा गौरव गिलने दोन हजार सोळा एशिया पॅसिफिक रॅली चॅम्पियनशिप जिंकली. दोन हजार सतरा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने दोन हजार चौदा हिवाळी ऑलिम्पिकमध्ये डोपिंगसाठी रशियाला दोन हजार अठरा हिवाळी ऑलिम्पिकमध्ये भाग घेण्यास बंदी घातली. पाच डिसेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे त्रेसष्ट पॉल पेनलिव्ह, फ्रान्सचे पंतप्रधान आणि गणितज्ञ. अठराशे चौऱ्याण्णव जोश मलिहाबादी, उर्दू कवी. अठराशे शहाण्णव कार्ल कोरी, नोबेल पारितोषिक विजेते शास्त्रज्ञ. अठराशे सत्त्याण्णव Clyde Vernon Cessna, Cessna air aircraft कॉर्पोरेशनचे संस्थापक. अठराशे अठरा जोश महिलाबादी, भारतीय पाकिस्तानी कवी आणि अनुवादक. एकोणीसशे एक वेर्नर हायसनबर्ग, नोबेल पारितोषिक विजेते, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे एक वॉल्ट इलायन डिझनी, ॲनिमेशनपटाचे प्रणेते, मिकी माऊसचे जनक. एकोणीसशे एकतीस ॲडमिरल जयंत नाडकर्णी, चौदावे नौसेना प्रमुख. एकोणीसशे त्रेचाळीस लक्ष्मण देशपांडे, वऱ्हाड निघाले लंडनला साठी प्रसिद्ध असलेले लेखक, दिग्दर्शक व प्राध्यापक. एकोणीसशे एकोणसाठ सज्जन जिंदाल, भारतीय उद्योगपती. एकोणीसशे पासष्ट मनीष मल्होत्रा, भारतीय फॅशन डिझायनर. एकोणीसशे चौऱ्याहत्तर रवीश कुमार, भारतीय पत्रकार आणि लेखक. एकोणीसशे पंच्याऐंशी शिखर धवन, भारतीय क्रिकेटपटू. पाच डिसेंबर रोजी घडलेले निधन. सतराशे एकाहत्तर वोल्फगांग अमाडेउस मोझार्ट, ऑस्ट्रियन शास्त्रीय संगीतकार. एकोणीसशे तेवीस क्लोद मोने, फ्रेंच चित्रकार. एकोणीसशे शेहेचाळीस दादा महाराज सातारकर, प्रवचनकार. एकोणीसशे पन्नास योगी अरविंद घोष. एकोणीसशे एक्कावन्न अवनींद्रनाथ, चित्रकार. एकोणीसशे एकोणसाठ कुमार श्री दुलीप सिंहजी, इंग्लंडचे क्रिकेटपटू, यांच्या स्मरणार्थ भारतात दुलीप ट्रॉफी खेळली जाते. एकोणीसशे त्र्याहत्तर राकेश मोहन, हिंदी नाटककार. एकोणीसशे त्र्याहत्तर रॉबर्ट वॉटसन वाट, रडार यंत्रणेचे शोधक. एकोणीसशे एक्क्याण्णव डॉक्टर वासुदेव विश्वनाथ गोखले, संस्कृत तज्ज्ञ आणि बौद्ध धर्माचे अभ्यासक. एकोणीसशे नव्याण्णव वसंत गणेश उपाध्ये, स्वातंत्र्य सैनिक, समाजवादी नेते. दोन हजार चार ख्रिश्चन ज्युनियर, ब्राझिलियन फुटबॉलपटू. दोन हजार सात म वा धोंड, टीकाकार. दोन हजार तेरा नेल्सन मंडेला, दक्षिण आफ्रिकेचे पहिले श्वेतवर्णीय राष्ट्राध्यक्ष, नोबेल पारितोषिक विजेते. दोन हजार पंधरा किशनराव भुजंगराव राजूरकर, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक. दोन हजार सोळा जे जयललिता, तामिळनाडूच्या मुख्यमंत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.